जय श्रीराम, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनलचं. तर मित्रांनो, आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पुढील काही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये जे ते कसा हवामान अंदाज असणार आहे. तर बघा मित्रांनो, जर का तुम्हाला डेली व्हॉट्सअपवरती एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज हवे असतील तर तुम्हाला काय करायचं, ऑफिशियल वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असेल तर त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे किंवा तुम्ही गुगलवरती जाऊन H G tech वाटी डॉट इन असं सुद्धा सर्च करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला जे ती कोणती जी पोस्ट असेल ती इथं ओपन करायची. ती पोस्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला ती जी पोस्ट असेल ती अशा प्रकारे खाली ते स्क्रॉल करायची. त्यानंतर तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल, त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन होऊन जाताल आणि तुम्हाला डेली जे ते व्हॉट्सअपवरती एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज इथं मिळतात. चला तर मित्रांनो, आपण जे ते आपल्या आजच्या व्हिडिओला जिथे सुरुवात करूया. ओके, तर बघा मित्रांनो, ज्येष्ठ हवामान अभ्यासक हा पंजाबराव डख यांनी नुकताच एक नवीन अंदाज जे ते वर्तवला आहे. या हवामान अंदाजात पंजाबरावांनी महाराष्ट्रात आणखी किती दिवस अवकाळी पावसाची सावट रा कायम राहणार आणि कधीपासून हवामान कोरडे होणार या संदर्भात महत्त्वाचे अपडेट दिली आहे. विशेष म्हणजे आता राज्यातील कोणत्या भागांमध्ये वादळी पावसाची शक्यता आहे याबाबत देखील त्यांनी जे ते आपल्या नवीन बुलेटिनमध्ये स्पष्ट केले आहे. कुठे बरसणार अवकाळी पाऊस? खरं तर आज भारतीय हवामान खात्याने महाराष्ट्रातील चौदा जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार आज राज्यातील मराठवाडा आणि विदर्भ विभागात वादळी पावसाची शक्यता आहे. एवढेच नाही तर भारतीय हवामान खात्याने आज मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कोकणातील जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट येणार अशी शक्यता व्यक्त केली आहे. I am D एने आगामी काही दिवस वादळी पावसाची शक्यता कायम राहणार असे म्हटले असून पुढील काही दिवस जिथे कोकणात उष्णतेची लाट कायम राहू शकते असा अंदाज व्यक्त केला आहे. दुसरीकडे पंजाबरावने देखील आजपासून तीन दिवस अर्थात सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत महाराष्ट्रात वादळी पावसाची शक्यता असल्याचे अंदाज व्यक्त केला आहे. पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार सत्तावीस ते एकोणतीस एप्रिल दरम्यान राज्यातील उत्तर महाराष्ट्र विभागात, मराठवाडा विभागातील आणि विदर्भ विभागातील पश्चिम भागात तुरळक ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. या कालावधीत पडणारा पाऊस हा सर्वदूर पडणार नाही याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी असे देखील त्यांनी म्हटले आहे. अवकाळी पाऊस हा कधीच सर्व दूर पडत नसतो, भाग बदलत पडत असतो. यामुळे शेतकऱ्यांनी या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. एकंदरीत एकोणतीस एप्रिलपर्यंत राज्यातील उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात पावसाची शक्यता असल्याचा अंदाज त्यांनी दिला आहे. दुसरीकडे तीस एप्रिलपासून राज्यातील हवामान कोरडे होणार आहे. तसेच एक मे पासून उन्हाची तीव्रता वाढणार असा अंदाज यावेळी पंजाबरावांच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आला आहे.